डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो आणि त्यासाठी सुंदर असं मराठी भाषण तुम्हाला इथे दिलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला निबंध व भाषण लिहिण्यासाठी अतिशय सुंदर माहिती येथे दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.